श्री स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उदराया. नसे अन्य त्राता जगी या दीनाला, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. मला माय न बाप न आप्तबंधू, सखा सोयरा सर्वा तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही. तुझे लेकरू ही अहंता मनाला, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. परंपरी पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना त्वदपदाला, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधादिकी जगाविले, म्हणून समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेही, तुझ्या विन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनंतासी आधार तुझा दयाळा, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुजवीन प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थार्पण नमस्तु. श्री स्वामी समर्थ अष्टक संपूर्ण. Like, share, subscribe.